Audio Jungle. Audio Jungle.
जय गुरुदेव. आजचा जो विषय आहे या तेरा लाख रुपयाचा भ्रष्टाचाराचा विषय आहे. नगर परिषदच्या मुख्य अधिकारी आणि आरोग्य विभागाला लाख रुपयाचा पगार कमी होत आहे का, या माझा मोठा प्रश्न आहे. त्यांनी कोणतीही निवेदन ना काढता तेरा लाख रुपयाचं साहित्य बाजारामध्ये विकलं आहे. जो साहित्य आहे ते आम्ही जे कर भरतो गोर गरीब लोक, त्या आधारावरच हे नगर परिषद सर्व खरीदते. परंतु या सर्व बाबी माननीय जिल्हा अधिकारी पंकज आशिया साहेब यांना आम्ही वेळीवेळी संपूर्ण भ्रष्टाचार निर्देशात आणून देऊनही या चोर चोर अधिकाऱ्याची पाठ का राखण करत आहे, हे आमचा यवतमाळ जनतेचा प्रश्न आहे पहिला. यासाठी वारंवार उघडीत येण्याकरता सर्व भ्रष्टाचार आम्ही निर्देशात आणून वरिष्ठाकडून कारवाई होऊनही चौकशी होऊन सहा महिन्यापासून हे अहवाल का सादर करत नाही? यासाठी जिल्हा अधिकारी फक्त ह्या अधिकाऱ्यांच्या पगार काढण्यासाठीच आहे, हे जग जाहीर झालं आहे. आणि या आधीचे जिल्हा अधिकारी होते सचेंद्र प्रताप सिंग यांचा जेवढा दबाव क-, करकरा यवतमाळ जिल्ह्यामध्ये होता तेवढा जिल्हा अधिकारी पंकज आशिया यांचा, यांचा झिरो पर्सेंटही नाही. हे सर्व जनतेला, यवतमाळ जनतेला मालूम पडलं आहे. काहून का या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची पाठराखण करताय. याला या अधिकाऱ्यांना एक लाख रुपये.